मानपाडा पुल स्टेशनच्या अंतर्गत पूर्ण आपली सिनियर पे आणि त्यांच्या सर्व टीमने ही अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे मागच्या सुद्धा आपण दोन कोटीपेक्षा जास्त किमतीचं एम डी या भागातून आपण जप्त केलं होतं पलावा एरियामधून आणि त्याच्यामध्ये आपण चार जणांना अटक केलेली होती त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण हैदराबाद एअरपोर्ट इथून फायर देशात जात असताना त्याला अटक केलेली होती त्याच्यामध्ये के सुद्धा आता त्या आरोपीकडून त्यांनी चोरी केलेली गाडी बँगलोरवरून ती आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्या त्याच्याकडूनसुद्धा आपण परत एम डी त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री आपले पोलिटेशनचे सिनियर पी आय नंतर पी आय गुंड पी आय चोपडे ए पी आय सागर चव्हाण ए पी आय कुंभार आणि सर्व आमचे बीचं पथक यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की एक परदेशी नागरिक निळजे भागामध्ये एम डी विकण्याकरता येत आहे आणि सापळा रचला असता आपल्या त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे दोन कोटीपेक्षा जास्त त्यामध्ये टोटल पंधराशे ग्रॅमपेक्षा जास्त एम डी त्याच्याकडून आपण हस्तगत केलेला आहे त्याची किंमत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये दोन कोटीपेक्षाही जास्त आहे आणि त्याचं नाव जे आहे तो आहे ईसा बकायोका वैवच सदतीस त्याचं जे मूळ त्याचा रहिवास आहे तो आयव्हरी कोस्ट या आफ्रिकन कंट्रीमध्ये तो राहतो यापूर्वी तो नवी मुंबईमध्ये राहता असं जर आत्तापर्यंत आपलं निष्मान झालेला आहे आणि तो निळजे भागामध्ये ह्या सदरचा माल विक्री करता येणार आहे अशा प्रकारचं ही माहिती मिळाल्यानंतर आपल्या सर्व टीमने जाऊन त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे आता ही पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये आपण चार आरोपी आणि आत्ताच्या ह्या गुन्ह्यामध्ये एक आरोपी आणि तो, तो चार कोटीपेक्षा जास्त एम डी ह्या मागच्या एक आठ दिवसामध्ये आपण ह्या पूर्ण निळजी आणि पलाव या भागातून आपण हस्तगत केलेला आहे सदरची कामगिरी जी आहे आमचे मान्य सी पी सर आशितो डुमरे सर जॉईंट सी पी सर ॲडिशन सी पी सर यांच्या सर्वांच्या महाराष्ट्राने के केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जे आमचे कर्मचारी जे आहेत पुलिस हवलदार पाटील पुलिस हवलदार माळी पुलिस हवलदार राठोड पुलिस शिपाई आढे पोलीस शिपाई गरुड पोलीस शिपाई झांजूरने आणि पोलीस शिपाई चौदर या सर्व टीमने आणि सिनियर पी आय संदीपान शिंदे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी मानमान पोलिस स्टेशनने केलेली आहे सदरच्यामध्ये अजूनही आपण हा सध्याचा माल कोणत्या ठिकाणी आणला होता किंवा कोणत्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केलेला होता याबाबतचाच तपास सुरू आहे नि, निश्चित त्याच्यामध्ये इतरही आरोपी त्यावेळी निष्पन्न होऊ शकतात त्याचप्रमाणे हा सगळा सप्लाय जो आहे आपल्याकडे जो आत्तापर्यंत माल मिळत आहे तो कुठून येतो कशाप्रकारे या ठिकाणी त्याचं डिलिंग केलं जातं याबद्दलचंही आमचा तपास सुरू आहे